दोनशे एकोणतीस अंश नऊ मीटर्स अर्थात तेराशे पाच किलो हर्ट्सवर हे आहे Akashwani Parbhani केंद्र. सकाळचे सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. आता प्रसारित करीत आहोत नमस्कार Parbhani या अंतर्गत सुरुवातीला ऐकूयात विचारशलाका या कार्यक्रमामध्ये उपासना याविषयी डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. समर्थांच्या या उक्तीप्रमाणे प्रत्येक मानवाला उपासना करणे गरजेचे असते. उपासनेमुळे माणसाला आनंदाची व शाश्वत सुखाची प्राप्ती होते. प्रत्येक माणसाची आंतरिक इच्छा अशीच असते की आपणास अशा प्रकारचे शाश्वत सुख प्राप्त व्हावे. याहूनही इतर अनेक आकांक्षा असतातच. त्यांना मिळवण्याकरिता तो सतत धडपडतो. कधी धनाच्या माध्यमाने तर कधी इतर साधनांच्या प्राप्तीद्वारे तो सुख मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण ती खऱ्या अर्थाने मृगतृष्णिकाच ठरते. इतकेच काय तर जीवनात येणाऱ्या प्रत्येक दुःखापासून मुक्त होण्याकरिता तो मोठी कसरत करीत असतो. यासाठी तो दूरदूरच्या यात्रा करतो, तीर्थाटन करतो, पण शाश्वत सुख लाभत नाही की आनंदाची प्राप्ती देखील होत नाही. आदिदैविक, आध्यात्मिक आणि आदिभौतिक अशा त्रिविध दुःखांच्या निवृत्तीसाठी तो प्रयत्न करतो. हे दुःखे त्याला चिकटलेली असतात. या दुःखापासून दूर करावायचं असेल, त्याला आनंदाने जगावायचे असेल तर उपासनेसारखा दुसरा मार्ग नाही. उप म्हणजे जवळ आणि आसन म्हणजे बसणे. समग्र विश्वाचा नियंता प्रभू परमेश्वर, त्याची वेगवेगळी नावे, पण तो तर एकच. साऱ्या जगाच्या ठाई ठाई त्याची सत्ता विद्यमान आहे. अशा जगत नारायणाच्या अस्तित्वाला मान्य करणे आणि त्याच्याजवळ राहण्याकरिता मनसा वाचा कर्मणा पवित्र जीवन जगणे ही उपासनेची पहिली पायरी आहे. ज्याप्रमाणे आईच्या कुशीत विसावलेले बाळ किंवा पक्षिणी मातेच्या पंखाखाली निवांतपणे पोहुडलेले पिल्लू, त्याचप्रमाणे या जगन्मातेच्या सान्निध्यात आसनस्थ झालेले उपासक केवळ शरीराने नव्हे तर पवित्र मन व शुद्ध अंतःकरणाने योगसूत्रातील यम नियम, आसन प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी या योगाच्या आठ अंगांच्या माध्यमाने परमात्म्याचे दर्शन घडते, सानिध्य प्राप्त होते आणि सर्वव्यापी सर्वांतर्यामी अशा त्या महान शक्तीच्या सानिध्यात आपले जीवन कंठते. यासाठी जे काही करावे लागते ते सर्व केलेच पाहिजे. मैत्रायणी उपनिषदामध्ये असे म्हटले आहे, समाधी निर्धूत मलस्य चेतो निविशेतस्य आत्मनि यत् सुखं भवेत् तद न शक्यते वर्णयितुम गिरा. श्रोते हो, समाधीच्या योगाने जो आनंदाची जी प्राप्ती होते त्याचे वर्णन आपल्या वाणीने करू शकत नाही. परमेश्वर महान आहे, त्याची शक्ती महान आहे. त्या ईश्वराच्या सानिध्यात राहून माणसाने आपले अंतःकरण व आत्मा पवित्र ठेवून पूर्ण सत्य वागणे याला उपासना म्हणतात. उपासनेच्या माध्यमाने सर्व दुःखे लयास जातात. सगुण उपासना आणि निर्गुण उपासना अशा उपासनेचे दोन प्रकार आहेत. सर्वज्ञ, सर्वव्यापक, सर्वंतर्यामी अशा ईश्वराच्या विविध गुणांचे चिंतन करणे म्हणजेच सगुण उपासना. तर रूप, रस, गंध, स्पर्श, द्वेष इत्यादी गुणांपासून अलिप्त मानून सर्वव्यापी ईश्वरात दृढ राहणे म्हणजेच निर्गुण उपासना. ज्याप्रमाणे थंडीने कुडकुडणारा माणूस अग्नीजवळ आला की एकदम थंडी नाहीशी होते, त्याचप्रमाणे उपासक परमेश्वराच्या सानिध्यात गेल्यानंतर त्याचे सर्व दोष आणि सर्व दुःख नाहीसे होतात. परमेश्वराप्रमाणे जीवात्म्याचे गुणकर्म स्वभाव पवित्र होतात. आत्म्यात इतके बळ वाढते की पर्वतप्राय दुःख जरी कोसळले तरी तो त्याला घाबरत नाही. हे कशाचे फळ आहे तर उपासनेचे. म्हणून या मेधाम देवगणाः पितरस्योपासते असे वेदमंत्रात म्हटले आहे. ज्या बुद्धीची कामना महान थोर ऋषीमुनींनी केली त्याच ऋषीमुनींच्या मार्गाने चालत राहणे यालाच उपासना असे म्हणतात. उपासना करूया, जीवन पवित्र बनवूया.